सरक, सरक, सरक. दाखव धुनी, दाखव धुनी. हा, करा, जय जय करा, जय जय करा.
लढू का तुम्ही द्यायच्या वेळेस? लढू देऊ का? हे घे.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला मी आज सेंड करत आहे. थोडा हा संध्याकाळचा आहे. संध्याकाळी कसं आहे, छानपैकी प्रसन्न वातावरण व्हावं म्हणून मस्तपैकी गौरीचं धूप लावलेलं होतं आणि ते छान असं मस्त वाटत होतं. धूप वगैरे लावल्यामुळे खूप छान प्रसन्न वातावरण होते. आणि त्यानंतर संध्याकाळची वेळ होती, 6 वाजले होते. तर दिशा चहा बिस्किट पण घेत होती. ताप असल्यामुळे तिलाही बरं नव्हतं, सर्वांना फीवर होता, बरं कोणालाच वाटत नव्हतं. मग निवांत असं बसून आम्ही थोडा वेळ घालवला. त्यानंतर संध्याकाळचा व्हिडिओ आहे, स्वामिनीच्या मस्त्या वगैरे तुमच्याबरोबर शेअर केल्या. आणि हे बघा, हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. तर इथे सकाळीच बरेचसे माझे कामं वगैरे आटोपले होते आणि थोडं हळूहळू कामं करत होती, कारण बरं नव्हतं <clears throat> म्हणून मग म्हटलं चला आता हळूहळू कामं करा. आणि माझा आवाजही तुम्हाला बदललेला वाटत असेल, <clears throat> कारण सर्दी वगैरे ताप वगैरे असल्यामुळे सर्वजण आजारीच होते. तर मग मी आता भाजीवाल्या आजोबांनी भाजीची गाडी लावली होती. म्हटलं चला आता भाजीचं वगैरे जे लागणार आहे आपल्याला ते तर घ्यायचंच आहे, कारण कितीही आपल्याला बरं असो नसो, आपल्याला काही असं वाटलं तरी पण आपल्याला जे स्वयंपाक वगैरे आहे, जे आपले रोजचे कामं आहे ते तर आपल्याला करावेच लागतात. आणि मी बाहेर गेली होती म्हणून स्वामिनी पण बाहेर येण्याचा हट्ट करत होती. मग तिला मम्मी पण बाहेर घेऊन आली. थोडा वेळ तिच्यासोबत आम्ही घालवला. आणि त्याआधी मी भाजीपाला घेण्याआधी, बाहेर जायच्या आधी मी ढोकळा लावला होता नाश्त्यासाठी. तर आज म्हटलं चला आता माझ्याकडे आयतं पीठ होतंच, तर मग झटपट होणारा ढोकळा आपला बरा, म्हटलं बरा पडेल नाश्त्याला. मग छानपैकी ढोकळे वगैरे मी लावून दिले होते इथे नाश्त्यासाठी आणि खूप छान शिजले होते ढोकळे पण. खूप मस्त स्पंज आला होता ढोकळ्यांना, खूप टेस्टी पण झाले होते. मस्तपैकी मी इथे कढईमधले काढून घेतले आणि आपल्या चाकूने छानपैकी कट करून घेतले, म्हणजे त्याच्या वड्या वगैरे पाडून घेतल्या आणि मस्तपैकी तडका वगैरे तयार केला आणि ढोकळ्याला तडका दिला. सर्वांनी छानपैकी नाश्ता वगैरे केला. आणि कसं आहे, आपल्याला कामं तर रोजचीच आहे, पण थोडासा वेळ आपण स्वतःसाठी पण काढणं खूप महत्त्वाचं असते. तर मग मी कधी कधी शॉर्टकट मार्ग निवडत असते. तसं तर मी हेल्थची खूप काळजी घेते, मुलांची आणि माझी, माझ्या पूर्ण फॅमिलीची हेल्थची काळजी घेते मी. त्यांना काय खाणं योग्य आहे, काय नाही आणि म्हणजे त्यांच्या शरीरासाठी हेल्दी असंच डाएट वगैरे करते मी. नाश्त्याचं बनवते, जेवणात बनवते. तर मग एखाद्या दिवशी ठीक आहे म्हटलं ढोकळा, कारण आपलेही इलाज नसतो तब्येतीमुळे, आजारपणामुळे, कारण आम्ही सर्वजण आजारी असल्यामुळे जरा घरातलं वातावरण थोडं हेच होतं आणि तोंडाची पण चव गेलेली होती. तर मग म्हटलं चला मुलांना चटपटीत असं काहीतरी करून द्या. तर मग छानपैकी मी ढोकळा बनवला होता आज मग. आणि कसं आहे, आपण थोडासा वेळ स्वतःसाठी काढणं खूप महत्त्वाचं असते. मी पण माझ्यासाठी स्वतःला खूप वेळ काढत असते. बऱ्याचशा कामामधून प्रयत्न करते की मला वेळ मिळावा आणि मी स्वतःला वेळ द्यावा म्हणून. तसं तर आपण आपल्या कुटुंबासाठी भरपूर वेळ काढतो, आपल्याकडे कुटुंबासाठी भरपूर वेळ असतो आणि स्वतःसाठीच नाही राहत. पण मी म्हटलं चला आपण प्रयत्न करावा की आपण स्वतःसाठी वेळ काढावा. आणि मी स्वतःसाठी वेळ काढते. मला जे काम आवडते ना ते काम मी करते त्या वेळेमध्ये. आणि माझ्या ज्या म्हणजे फ्रेंड्स आहेत त्यांना भेटते, त्यांच्याशी बाहेर जाते आणि थोडा निवांत असा वेळ घालवते. म्हणजे मला खूप समाधान मिळते त्या गोष्टीचं, म्हणून मी हे सर्व करत असते. तर आता लोकं काय म्हणतील काय नाही याचा विचार जर आपण करत बसलो ना तर आपण काहीच करू शकत नाही. तर मग मी लोकांचा विचार न करता आता स्वतःचा विचार करायला सुरुवात केलेली आहे. कारण या आधीचे बरेचसे वर्ष मी लोकांचा विचार करू करूच घालवलेले होते. मग म्हटलं चला आता आपण आपल्याला आपल्या <clears throat> जगण्याचं महत्त्व जेव्हा आपल्याला कळलेलं आहे, कारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, पण त्या आता हळूहळू हळूहळू जसजसं आपल्याला आपलं वय वाढतं तसतसा समजपणा येतो असं म्हणतात.
आणि आता मी ढोकळे फ्राय करून घेते.
तर जसं की
इथं कढईमध्ये छानपैकी तडका तयार करत आहे. तडका रेडी झाला की आपण यामध्ये ढोकळे टाकून घेऊ.
चलो जल्दी से, चलो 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 चलो.
आपल्या आपल्या प्लेटा सांभाळा.
हा, कमी आहे ना कालपासून.
काहीतरी विचार चालू आहे इथं दिमागात.
हे घे हेच. गौरी, चल एक वेगळा वेगळा.
तो म्हणून काय लावले म्हणून बरोबर झोपलाय बाजूला तो. बाबू झोपला नाही बाजूला?
अरे, अरे, अरे.
त्या खोलीत आहे का?
पेट्रोल आहे ना.
ऐ, ऐ. हो, हो.
ते
ढोकळा खाल्लेच नाही का? कोण काय नाही?
कोण खात नाही ढोकळा?
जाऊ दे, नाही खात नाही खात. चटणी दे इकडे.
तर त्यानंतर मग आम्ही सर्वांनी नाश्ता वगैरे केला आणि मी माझ्या कामाला लागले स्वयंपाकाच्या. <clears throat> बाकीची कामं आहे आपली ते. त्यानंतर दुपारी बघा हे दादा आले होते बासुरीवाले. तर खूप छान मस्त मस्त बासुऱ्या होत्या त्यांच्याकडे आणि पुंगीवाल्या चिमण्या पण होत्या. त्यांनी मस्तपैकी वाजवून पण दाखवली मला बासरी आणि मग मी दोन बासऱ्या त्यांच्याकडून घेतल्या विकत. आणि एक बासुरी त्यामधली स्वामिनीला खेळायला दिली आणि एक देवाजवळ ठेवली होती. तर असं आपलं चालू आहे. त्यानंतर मग मी सकाळी दारावर मक्याची कणसं विकायला आली होती, ते पण विकत घेतली होती. चला म्हटलं आता निवांत वेळ आहे तर मस्तपैकी दाणे वगैरे काढून घेऊ आपण मक्याचे. आणि मक्याचे सर्व दाणे अशा प्रकारे काढून घेतले मी. आणि स्वामिनी बघा <clears throat> किती छान खेळत आहे. आणि त्यानंतर बघा आता डोहाळं जवळ आलेलं आहे माझ्या लहान भावजेचं म्हणजे तेजस्विनीचं. तर तिने स्वतः हे दागिने बनवले होते, तर तिने मला व्हिडिओ पाठवला. म्हणजे चला तुमच्याबरोबर पण शेअर करा. आणि हे
चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. चला तर आता हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथेच आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.